अरे माईचं भोक हाणलं, उद्या पेपर आहे आपला. लाज पण वाटण आलं का
ते माउंटेन ड्यू आणि फाय स्टार असते रे.
भाई? लवडा अभ्यास नाही रे, लाज पण वाटणावरून सांगला बिनलाजाने पेपर आहे म्हणून. अरे दोघ जण ते श्याम्या इथं
कुठे गेलं रे? माहित आहे की मग कशाला गेलायस? मी तुला म्हटलं नाही का? ये माग आता मित्र म्हणतोय नाही तरी काय
Marked a location.
मरते आता.
लंड. अरे आग से खेलने वाले फरिश्ते हैं हम, लंड देख के घबराते नहीं.
बहन चोद.
अरे उलट झालं, उलट झालं, उलट झालं.
घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
काय मागून गाणं मारतो का लवड्या तू माझी?
Watch out!
रुक, एक तुक्का नेट ट्राय करू का बे? फुटला तर फुटला म्हणून.
बाय बाय थांब, नीड आल्या बहीणच्या तुम्ही गांडच मारतो बाय, थांब जरा. मायची पुच्ची नाही नाही फुटला तर मला दोन लवडी.
Marked a location.
फुटला फुटला, तेवक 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 किल फील्ड बघ फुटलाय का?
चल भोसड़ी के.
किल फील्ड.
किल फील्ड बघ फुटलाय.
ए अरे हेल्थ मार लागले लवकर.
ये ना लवड्या. ओ मायचं भोक किल टाका लंड फकीर फाट्याच्या फाट्यात तुझ्या आईचा फजडा तुझ्या. हट भोसडीच्या, किती किल टापाव बेल लवड्या.
<laughs> मजा आ रहा है भाई.
माईचं भोक कसली गांड मारून मी हेल्थ कमी केल्या माझी स्वतःची. हट
अरे मी नाही टाकला, मी नाही टाकला कोणाचा.
लव कवर कशाला दिलास तू माय खाल्या? गोळी कशाला मारलास त्याला? मेला असते की त्यानं माझ्या गोळीने.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
गाडी गाडी
ब्रस्ट बघ आता तू एक एमचा ब्रस्ट बघ. माईची पुच्ची कुठे कुठे स्मोक दाखव. ए अरे इत
अबे गाडी दे, गाडी दे,
Watch out!
इत इथली दे ना, इथली इथली घे ना, इथली घे ना.
पुढली पुढली गाडी दे की.
आईचा लवडा फेकला माईचं भोक रे, कसलं बॉट आहे की रे.
इथं आहे.
अरे येड भोकाच्या गांडीवर पडलेल्या मोठ्या दाताच्या गव्हावनी दाताच्या तुझ्या आईचा भोसडा तुझ्या. हट येड गांड्या कुठला. अय गांड फाटली माझ्या.
ए बॉट पाहिजे कुणाला?
दे ना दे ना लका लका.
कसा मायला घोडा लावा रे याच्या मायची पुची याच्या गांडीत पाजलं डुक्कर रे या माय गाड्याच्या टायर पडून जाऊ लागलं याच्या आईचं भोक इचकिलं याच्या आईचा दाना इचकिला याच्या टना मारू दे नाही तर बॉट पण आईचं भोक रे. देवा एक बीच बडवायचं होतं रे. हे समय उचललं रे भाई, हे रांडाचं वाचवत नाही मला माहिती का.
अरे उचल नाही काय? अरे बंद येते माझे. काय करू, येऊ का नको?
हे रांडाचं वाचवत नाही मला माय घाल.
आलं तर
ए ए मादर चोद माय घाल तुझी बट भोसडीच्या हट लंड फकीर कुठला हट.
उचललं का?
माय घाल बक्षदी करला याच्या आईचा भोसडायच्या
तेरा भाई आके बचाएगा. ए पप्पा म्हणायला लावू, मी बी नाही धरणार.
याच्या आईचा पुचा याच्या तुझ्या आईचं भोक इचकीला फाडून टाक तुझ्या मायचा दाना इचकीला रे दोन नंबर लवड्याने तोंडाच्या सपकांड कुठला याच्या मायची पुची रे याच्या माय घाल गाडीची टायर फोडला रे माय खाल याच्या आईला हे पल्लायच्या कुठला माय खाल झवलं ह्याला तूप लावून याच्या आईचं भोक इचकीला याच्या.
पप्पा म्हणतोय तो तर. अरे यार नको ना, नको रे, गप की गप कशाला.
अरे तुला तूप लावून जमीन रे माय खाल्या म्हशीचं तूप ती पण तुझ्या आईचा फदरा तुझ्या लंड फकीर कुठला. कसले माय खाले असतात की रे असले ह्यांच्या आईचा फोसडा ह्यांच्या इचकीला ह्याच्या
ए रुक कॉड, तुला गाडी देतो.
लवडा दे त्याच्या तोंडात त्याच्या आईचा फोसडा त्याच्या लवडा दे त्याच्या तोंडात माय घाल मरू दे याच्या आईचा भोसडा याच्या मरू दे याच्या गांडीतच पाय घालतो.
बघिले बघिले बघिले. मग मरू दे, मरू दे, याला रिकॉलच नाही देता.
ए डॅमेज आहे डॅमेज आहे चार नंबर बाई त्या आईचा भोसडा ह्या दोन नंबरच्या भोसडीच्या तुझ्या आईचा दाना तुझ्या एक्सलंट वर्क तुझ्या गांडीत घातली काठी रे माय खाल्या
अबे आईचा होता.
Your teammates can still recall you.
येडथ्या पुचाडीच्या गांडीत पाजलं तुझ्या डुक्कर तुझ्या आईचा फजळा इचकीला टना टना.
अबे एक गोळी तर मारायची बे त्याला.
भाई मी एक नॉक केले, दुसऱ्याला हाफ एच पी एच पी केले, तिसऱ्याचे हेल्मेट फोडले, चौथ्याचे गांड फोडले, पाचव्याचे ढुंगण मारले. याच्या माईचा फजडायच्या
<laughs>
कसलं मादरचोद आहे रे ही.
ए राइट राइट साइड पे, राइट साइड पे गाड़ी है. हेलो, चार नंबर राइट साइड, रास्ते पे साइड पे बग्गी लेके.
खतरा है, संभल के खेलो.
बाय मी तुझी गांड मारीन बरं लवड्या, तुझ्या आईचा भोसडा तुझ्या
घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या पाठीशी.
बहीणचोद. ती हॉर्स पॉवरची गोळी खाऊन गांड मारीन तुझी माय खाल्या. फटाफट फटाफट फटाफट.
Body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.